नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. संक्रांत जवळ आली की सर्वांची घाई गडबड असते की तिळाचे लाडू करायचे, तिळाची वडी किंवा तिळाची चिक्की करायची. तर आज मी बनवलेली आहे एकदम मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी तिळाची वडी. ही वडी बनवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा साखरेचा किंवा गुळाचा पाक करावा लागत नाही, त्यामुळे वडी बिघडण्याचा प्रश्नच येत नाही. अगदी दहा मिनिटांमध्ये म्हटलं तरी ही वडी तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला सुद्धा पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट ही tilachi vadi बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी दोनशे पन्नास ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत, दोनशे पन्नास ग्रॅम गूळ, जेवढे तीळ घेईल तेवढाच गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर किसलेलं सुकं खोबरं, चार वेलची, दोन ते तीन चमचे तूप. सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, त्यामध्ये तीळ घ्यायचे, तीळ खमंग भाजून घ्यायचे, अगदी मध्यम आचेवरती हे तीळ भाजून घ्यायचे. थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत, त्याचा खमंग असा वास येईपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे, कारण तीळ चांगले भाजले की वडी एकदम खमंग लागते. पाहू शकता या ठिकाणी रंग सुद्धा बदललेला आहे आणि त्याचा वास सुद्धा खूप छान येतोय. आता हे तीळ थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, झाकण लावायचं आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे बारीक करून घ्यायचे. एकदम एकसारखं बारीक करायचे नाहीत, नाहीतर याला तेल सुटू शकतं. यासाठी चालू बंद करत अशा प्रकारे हे तीळ वाटून घ्यायचे आहेत. जास्त एकदम बारीक नाही किंवा एकदम जाडसर नाही, मध्यम असे हे तीळ वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये वडी सेट करायची आहे त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं अगोदरच. या ठिकाणी मी केक टीन आहे माझ्याकडे, त्यामध्ये वडी सेट करणार आहे. तुमच्याकडे तुम्ही ताट किंवा कोणत्याही भांड्यामध्ये वडी सेट करणार असाल त्याला तूप लावून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरती पॅन ठेवायचा, त्यामध्ये एक चमचा तूप घ्यायचं. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम गूळ किसून घेतलेला आहे तो घ्यायचा. या ठिकाणी तुम्ही बारीक चिरून घेतला तरी चालेल, पण किसून घेतल्यामुळं गूळ लगेच विरघळला जातो. या ठिकाणी आता हा गूळ सतत हलवत राहायचा आहे आणि पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही गुळाला जशी उष्णता लागेल तसा गूळ हा विरघळलेला आहे. या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात ठेवायची, पाक अजिबात करायचा नाही. या ठिकाणी फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे हे बुडबुडे दिसायला लागले की त्यामध्ये लगेच बारीक केलेले तीळ घालायचे. त्यामध्येच वेलची पूड घातलेली आहे मी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथून पुढची प्रोसेस खूप पटपट करावी लागते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं याचे लाडू तयार करायचे तर आहे या मिश्रणाचे तुम्ही लाडू सुद्धा पटपट तयार करू शकता किंवा याची वडी सुद्धा खूप छान तयार होते. पहा हे व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण पटकन जे तूप लावून ठेवलेलं भांड आहे त्या भांड्यामध्ये काढायचं.
पहा, यामध्ये अजिबात मी पाक वगैरे अजिबात केलेला नाही, फक्त गूळ विरघळून घेतलेला आहे. फक्त याचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. भांड्यामध्ये मिश्रण पटपट असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. गरम आहे जास्त, त्यामुळे याला व्यवस्थित असं प्रेस करावं लागणार आहे. त्यासाठी एखादी वाटी किंवा ग्लासच्या साहाय्याने याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून वडी आपली एकसारखी प्लेन दिसेल. या ठिकाणी पहा, मी या फुलपात्राच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं प्रेस करून घेतलेलं आहे. या ठिकाणी असं जोरात दाबून ही वडी अगदी सेट करून घ्यायची आणि हाताने सुद्धा बाजूच्या ज्या कडा वगैरे आहेत त्या व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे सर्व बाजूंनी वडी व्यवस्थित सेट होते आणि अजिबात त्याचे तुकडे पडत नाहीत. या ठिकाणी अशा प्रकारे मी व्यवस्थित असं हे सेट करून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम आहे तोपर्यंतच याला वडीचा आकार द्यायचा आहे. चाकूच्या साहाय्याने हे थोडंसं गरम असताना असं कट करून ठेवायचं. पूर्ण थंड झाल्यानंतर एकदम कडक होऊ शकतं, त्यामुळे वड्या व्यवस्थित निघणार नाहीत. यासाठी थोडंसं गरम असतानाच अशा प्रकारे याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. थोडंसं गरम असताना फक्त याला वडीचा आकार द्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच या वड्या काढायच्या आहेत. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण थंड झाल्यानंतर या वड्या मी काढलेल्या आहेत. खूप छान वड्या तयार झालेल्या आहेत आणि एकदम खमंग आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या या वड्या तयार होतात. पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित अशा या वड्या निघलेल्या आहेत. वरून छान दिसण्यासाठी थोडंसं सुकं खोबरं टाकायचं. तयार आहेत खमंग अशा तिळाच्या वड्या.
तुम्ही सुद्धा या संक्रांतीसाठी ही tilachi vadi नक्की एकदा करून पहा, करायला खूप सोपी आहे. या अगोदर सुद्धा आपल्या चॅनेलवरती तिळाची चिक्की, तिळाचे लाडू या रेसिपीज अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक ओपन करून त्या रेसिपी सुद्धा तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.